आज बावीस जुलै, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भाजपमधून असेल, विविध स्तरांवरून असेल, वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा दिल्या जात आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. खरं तर एकीकडे वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना राजकीय वाद असेल हा बाजूला ठेवला जातो असं म्हटलं जातं. राज्याच्या राजकारणामध्ये कितीही वादविवाद असले तरी वाढदिवसानिमित्तानं सर्व नेते मंडळी एकमेकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना पाहायला मिळतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणामध्ये आपण पाहायला गेलं तर राज्यामध्ये एक युती आणि आघाडी पाहायला मिळत आहे, ती म्हणजे महायुती आणि दुसरीकडे महाविकास आघाडी. महाविकास आघाडीमध्ये आपण पाहायला गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अशा तीन पक्षांची मिळून ही महाविकास आघाडी आहे. तर महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची अशा प्रकारे युती आणि आघाडी ही राज्यभरामध्ये पाहायला मिळत आहे. मात्र आता आज बावीस जुलै रोजी देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्तानं जे देवेंद्र फडणवीस असतील किंवा महायुती असेल यांचे विरोधक असलेले Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्याकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे. या वाढदिवसाच्या शुभेच्छा दरम्यान त्यांच्यावरती म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव या दोन्ही नेते मंडळींकडून करण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळातील मंत्री girish mahajan यांनी यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र नायक या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या पुस्तकातून Uddhav Thackeray असतील, Sharad Pawar असतील यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता Sharad Pawar यांनी कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि Uddhav Thackeray यांनी नेमकं कोणत्या शब्दात देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या ते आपण जाणून घेऊयात. Sharad Pawar यांनी देवेंद्रांच्या कार्याची गती अफाट असं म्हणत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या कामाचा झपाटा आणि उरक पाहिला की मला मी पहिल्यांदा मुख्यमंत्री झालो तो कार्यकाळ आठवतो. देवेंद्र फडणवीसांची देखील ही गती ते माझ्या वयाचे होईपर्यंत राहो आणि कालचक्रमानाने ती वृद्धिंगत होत राहो असे अभिष्ट चिंतन त्यांच्या वाढदिवसानिमित्त करतो. क्रियाशील राहण्याकरिता प्रकृती शिडी शिडीत असावी असे स्थूल मनाने म्हटले जाते, पण आम्हा दोघांतील साम्य लक्षात घेता आमच्या कार्यक्षमतेत स्थूलपणा कधी आडवा आला नाही. विनोदाचा भाग सोडला तर त्यांचे कष्ट पाहून ते थकत कसे नाहीत असा प्रश्न मलाही पडतो. ही त्यांच्या कार्याची पोचपावती आहे. देवेंद्र फडणवीसांना राजकारणाचे बाळकडू जरी घरातून मिळाले तरी वडिलांच्या अकाली निधनाच्या धक्क्यातून सावरणे, उभे राहणे आणि नेटाने पुढे जाणे हे आव्हानात्मक होते. त्यामुळे आजपर्यंतच्या यशस्वी वाटचालीचे श्रेय केवळ त्यांचे आहे. देवेंद्र कायद्याचे पदवीधर असल्याने ते पट्टीचे हजरजबाबी, संवाद कुशल आहेत. वागण्यात आणि बोलण्यात कमालीचे तारतम्य ही त्यांची जमेची बाजू आहे. या गुणांच्या आणि उपजत बुद्धिचातुर्याच्या बळावर त्यांनी सत्तेत नसताना देखील आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी बजावलेली कामगिरी खरोखरच वाखाणण्याजोगी होती. या कामगिरीचे फलित म्हणूनच त्यांना त्यांच्या गळ्यात अगदी तरुण वयात मुख्यमंत्री पदाची माळ पडली.
तर अशा प्रकारे Sharad Pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर इतकंच नव्हे तर आणखी स्वरूपामध्ये Sharad Pawar यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. यानंतर आता आपण Uddhav Thackeray यांनी कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत त्या पाहणार आहोत. पित्याचा वारसा समर्थपणे चालवणारा मेहनती नेता, हुशार प्रामाणिक राजकारणी, सामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून काम करणारा नेता असं म्हणत Uddhav Thackeray यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. फडणवीस यांनी वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी नागपूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून प्रवेश केला आणि वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी ते नागपूरचे सर्वात तरुण महापौर बनले. ही उपलब्धी त्यांच्या प्रारंभिक काळातील धडाडी आणि नेतृत्व क्षमतेची साक्ष देते. त्यांच्या अभ्यासू स्वभाव आणि कायदेशीर, आर्थिक तसेच प्रशासकीय विषयांवरील सखोल ज्ञान त्यांना भाजपातील इतर सदस्यांपासून वेगळे ठरवते. त्यांनी कायद्याची पदवी, व्यवसाय व्यवस्थापनात पदव्युत्तर पदवी आणि बर्लिनमधून प्रकल्प व्यवस्थापनात डिप्लोमा मिळवला आहे. फडणवीस यांनी नेहमीच सर्वसामान्य नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून काम केले. दोन हजार चौदामध्ये वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी ते महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. फडणवीस यांनी राजकीय कारकिर्दीला सांस्कृतिक आणि सामाजिक जोड दिली. अशा शब्दांमध्ये Uddhav Thackeray यांनी देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. खरं तर आपण पाहायला गेलं तर एकीकडे राज्याच्या राजकारणामध्ये लोकसभा निवडणुका पार पडल्या, विधानसभा निवडणुका पार पडल्या, आगामी काळामध्ये मिनी विधानसभा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, महापालिका असतील, या होऊ घातल्या आहेत. मात्र या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती युती आघाडीमध्ये सातत्याने आरोप प्रत्यारोपाच्या फैरी असतील, महापालिकेवरती कोणाचा झेंडा फडकणार याच्यासाठी जनमतामध्ये जनतेमध्ये फिरण्यापासूनची लढाई असेल ती सध्या पाहायला मिळते. मात्र असं असलं तरी नुकताच राज्याच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन पार पडलं. या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण पाहायला गेलं तर Uddhav Thackeray असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांची एकमेकांसोबत वारंवार भेट झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे एकीकडे ही भेट आणि दुसरीकडे या वाढदिवसाच्या शुभेच्छा, यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये काही वेगळी समीकरण जुळून येणार का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे ज्या वेळेला राज्यामध्ये महायुती स्थापन झाली त्यावेळेला शिवसेनेनंतर राष्ट्रवादीमध्ये बंड झाला, अजित पवार यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. अजित पवार यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यानंतर Sharad Pawar जरी त्यांचे राजकीय विरोधक असले तरी आता ज्या प्रकारे त्यांनी शुभेच्छा दिल्या त्यावरून राज्याच्या राजकारणामध्ये कोणत्या नव्या प्रकारची एकंदरीत पाहायला गेलं तर समीकरण हे तयार होतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.